मित्रांनो, mahadbt शेतकरी योजनेअंतर्गत विविध घटकांसाठी अर्ज मागवण्यात येत असतात. तर यामध्ये कृषी यांत्रिकीकरण अंतर्गत तुम्ही जर अर्ज केला असेल, यामध्ये नांगर असेल, दोन पाळी, त्यानंतर रोटावेटर असेल, अशा पद्धतीचे विविध घटकांसाठी अर्ज मागवण्यात येते. अर्ज केल्याच्या नंतर याची काही दिवसांनी लॉटरी लागते आणि लॉटरीमध्ये जर तुमची निवड झाली तर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात. तर मित्रांनो, हे डॉक्युमेंट अपलोड कशा पद्धतीने करायचे आज या व्हिडिओच्या माध्यमातून याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी मित्रांनो, mahadbt फार्मरच्या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर युजर नेम पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करू शकता किंवा आधार नंबर इथे टाकून OTPच्या माध्यमातून लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा मेसेज येईल, अभिनंदन, कृषी विभागाच्या योजनांच्या ऑनलाईन सोडतीत आपली निवड झालेली असून आता आपल्याला कागदपत्र, वैयक्तिक कागदपत्र अपलोड करायचे आहेत. यासाठी लेफ्ट साईडला कागदपत्रे अपलोड करावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर वैयक्तिक कागदपत्र यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा अर्ज क्रमांक दाखवेल आणि कोणत्या घटकासाठी अर्ज केलेला आहे तुम्ही, मुख्य घटक आणि लाभ कोणत्या घटकासाठी घ्यायचा ते दाखवेल. कागदपत्र अपलोड करावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी कोणकोणते कागदपत्र अपलोड करायचे आहेत ते तुम्हाला मी सांगतो. यामध्ये सातबारा आहे, आटा आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, कोटेशन आहे, टेस्ट रिपोर्ट आहे, त्यानंतर आधार कार्ड आणि बँक पासबुक एवढे कागदपत्र आपल्याला अपलोड करायचे आहे. एक एक कागदपत्र अपलोड करून घेऊया. या ठिकाणी सातबारा अपलोड करून घेऊया. बारकोडचा चूज फाईलवरती क्लिक करून अपलोड करून घ्यायचा. या ठिकाणी साईजसुद्धा देण्यात आलेली आहे. JPG किंवा PDF फॉर्मॅटमध्ये तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकता. सक्सेसफुल डॉक्युमेंट अपलोड झाल्याच्या नंतर व्ह्यू करून सुद्धा पाहू शकता. त्यानंतर सेकंड नंबरला आहे ते 8, 15 ते 500 KB पर्यंत तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकता. 8 सुद्धा अपलोड झालेला आहे. अपलोड झाल्याच्यानंतर तुम्ही याला पाहू शकता. जर व्यवस्थित वाटलं नाही डॉक्युमेंट तर इथून डिलीट करून पुन्हा एकदा डॉक्युमेंट जे आहे ते रिसबमिट करू शकता. त्यानंतर कोटेशन आहे, कोटेशनसुद्धा सेम अशाच पद्धतीने अपलोड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो एक एक डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करून घ्यायचे. 3 डॉक्युमेंट झाले आपले अपलोड करणं, त्याला व्ह्यू करून पाहू शकता. अशा पद्धतीचं कोटेशन आहे. त्यानंतर पुढचं डॉक्युमेंट आता आपल्याला जे काही टेस्ट रिपोर्ट आहे, टेस्ट रिपोर्ट बरोबर साईजमध्ये जे आहे ते PDF करून तयार करून तुम्हाला अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर टेस्ट रिपोर्ट झाल्याच्यानंतर पुढचा डॉक्युमेंट आहे आपला या ठिकाणी जे काही अदर डॉक्युमेंट आहे, 2 अदर डॉक्युमेंट, यामध्ये एक जे काही इथे पाहू शकता अन्य कागदपत्रामध्ये तुम्ही आधार कार्ड अपलोड करायचं आहे शेतकऱ्याचं आणि दुसरं जे अन्य कागदपत्रे 2 आहे या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्याचं बँकेचं पासबुक जे आहे ते अपलोड करू शकता. अशा पद्धतीने जे काही व्यवस्थित एक एक डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आहे. जर तुम्ही कॅटेगरीमधून फॉर्म भरला असेल कास्टमधून तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटसुद्धा इथे मॅन्डेटरी राहणार आहे इथे अपलोड करण्यासाठी. अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण डॉक्युमेंट जे आहेत एकदा चेक करून घ्यायचे आहेत, कोणकोणते अपलोड केलेले आहे आपण आणि व्यवस्थित ओळखू येत आहे का. जर तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित ओळखू येत नसेल तर तुम्हाला पुन्हा डिलीट करून पुन्हा एकदा अपलोड करायचे आहे, जेणेकरून तुमचा जे काही नंतर मग तुम्हाला जे काही प्रॉब्लेम आहे ती येणार नाही. व्यवस्थित ओळखू येत नसेल तर पुन्हा अपलोड करा. अशा पद्धतीने सर्व डॉक्युमेंट जे आहे ते आपले अपलोड झालेले आहे. कास्ट सर्टिफिकेटसुद्धा जे आहे ते आपण इथे अपलोड करून घेतलेलं आहे. आता सर्व डॉक्युमेंट अपलोड झाल्याच्या नंतर तुम्हाला जतन करावरती क्लिक करायचं आहे. डॉक्युमेंट अपलोड झाले, आता जतन करावरती जसं तुम्ही क्लिक करसाल तसे तुमचे जे काही डॉक्युमेंट आहे ते सेव्ह होऊन जाईल. सक्सेसफुल सेव्ह झाल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती मेसेजसुद्धा येणार आहे की आपले डॉक्युमेंट्स अपलोड झालेले आहेत. पुन्हा जर तुम्ही वैयक्तिक कागदपत्रेमध्ये आले तर इथे निरंक दाखवेल आपले डॉक्युमेंट अपलोड झालेले आहेत. आता तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड केल्याच्यानंतर एक पूर्वसंमती पत्र दिलं जाते.
त्या पूर्वसंमती पत्राच्या माध्यमातून तुम्हाला जी काही खरेदी आहे तुमच्या यंत्राची खरेदी करावी लागेल आणि त्याचं नंतर खरेदी केल्याच्यानंतर त्याचं जे काही बिल आहे ते बिलसुद्धा तुम्हाला या ठिकाणी घेऊन अपलोड करावं लागते आणि नंतर तुमच्या बँक खात्यामध्ये सबसिडी जमा होते. अशा पद्धतीची मित्रांनो माहिती होती. धन्यवाद.